आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री खंडोबा यात्रा उत्साहात संपन्न, हजारो भाविकांची गर्दी. घाटनांदूर येथे चंपाषष्ठी निमित्ताने श्री खंडोबा यात्रा संपन्न झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी घाटनांदूर नगरीत श्री खंडोबा यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 25 नोव्हेंबरला वाघ्या मुरळीचा गोंधळाचा जंगी कार्यक्रम पार पडला, तर 26 नोव्हेंबरला सकाळी देवाच्या काठीची सवाद्य मिरवणूक करण्यात आली. यावेळी अनेक भाविकांनी काठीच्या दर्शनाचा लाभ घेतला. नंतर महाआरती झाली. महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद शिवाजी वैद्य यांच्याकडून देण्यात आला. गावातील नागरिकांना व दुपारून जंगी कुस्त्यांचे कार्यक्रम सुरू झाले होते. जंगी कुस्त्यांसाठी विविध गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील पहिलवान कुस्ती खेळण्यासाठी आले होते. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी माहिती दिली की श्री खंडोबा यात्रा ही अनेक वर्षापासून चालू आहे. तसेच देवाची मानाची काठीची मिरवणूक अनेक वर्षापासून काढली जाते. खंडोबा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.
आपल्यासोबत खंडोबा देवस्थानचे कमिटीचे अध्यक्ष तसेच कमिटी यांच्याशी आपण संवाद साधत आहात. अध्यक्ष, हे आपले खंडोबा यात्राची परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
भरपूर वर्षापासून, जुन्या वर्षापासून परंपरा चालू आहे. तर कार्यक्रमाच्या रूपरेषा सांगतो. नागदिव्या दिवशी रात्री वाघ्या मुरळीचा जंगी कार्यक्रमाचा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवाच्या काठीची, मानाच्या काठीची मिरवणूक होऊन 12 वाजता महाआरती असते. महाआरती झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. नंतर दुपारी 2 वाजता जंगी कुस्त्याचा कार्यक्रम चंपाषष्ठीच्या यात्रेनिमित्त.
हे आपल्यासोबत होते गोविंद वैद्य. आता गोपाळ गाडवे आणि परमेश्वर वैद्य यांच्याशी संवाद साध.
यात्रेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खंडोबा यात्रेचं नियोजन म्हणजे भरपूर मोठ्या उत्साहानं चालू आहे आणि केलं आहे. हे 2 वाजता कुस्त्याचा कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर पूर्ण खंडोबा यात्रा पूर्ण संपली अशी. बस बोला.
धन्यवाद गोपाळ भैया. परमेश्वर वैद्यशी आपले पत्रकार.
या ठिकाणी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांनी आपल्या या कार्यक्रमाचं आयोजनाचं आपल्याला स्वरूप सांगितलेलं आहे. परंतु हा कार्यक्रम मोठ्या उत्सवात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असा उत्सवात होतो. या कार्यक्रमाचे रूपरेषा असतात अध्यक्षांनी आणि उपाध्यक्ष आमचे गोपाळ गाडवे आणि अध्यक्ष आमचे गोविंद वैद्य यांनी व सर्व समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्सवात ह्या कार्यक्रमाची रूपरेषा असते. परंतु दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही
रात्री दारू उडवण्याचा कार्यक्रम, रात्री दारू उडवण्याचा कार्यक्रम.
नाही, वाघ्या मुरळी ही सर्व कार्यक्रम असतात.
सांग.
25 तारखेलाच वाघ्या मुरळीचा कार्यक्रम काल असतो नागदेव्याचा आणि आज कुस्त्या आणि काठीची मिरवणूक संध्याकाळी 11 वाजता संपूर्ण कार्यक्रमामध्ये.
ठीक आहे,
दारू उडवण्याचा कार्यक्रम.
धन्यवाद.